नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NCERT सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इतिहास हा विषय सुरू केलेला आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण एक चॅप्टर कंप्लीट केलेलं होतं. पहिलं चॅप्टर होतं बेसिक इंट्रोडक्शन होतं इतिहासाचं. आज आपण दुसरं चॅप्टर चेक करणार आहोत, दुसरं चॅप्टर आपण स्टडी करणार आहोत. त्यातल्या महत्त्वाच्या ज्या कॉन्सेप्ट आहेत त्याच्यावर काय क्वेश्चन फ्रेम होऊ शकतात ते आज आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. हे जी NCERT batch आहे ही आपल्याला प्रिलिम्स आणि मेन्स या दोघांसाठी उपयुक्त आहे. आणि तुम्ही कुठली परीक्षा द्या, तुम्ही तलाठी द्या, तुम्ही ग्रुप बी द्या, ग्रुप सी द्या, ग्रुप डी द्या, कुठलीही एक्झाम द्या, सरळ सेवा द्या, त्याच्यामध्ये याचा कंटेंट तुम्हाला अतिशय उपयुक्त होणार आहे. त्यामुळे आपण लेक्चरला सुरू करूया. ठीक आहे. सो याच्यामध्ये पहिला जो चॅप्टर आहे, कुठली NCERT बघतोय आपण, social science our past history class 6, बरोबर आहे. आता चॅप्टर कोणता बघायचं आहे आपल्याला? काल आपण काय, कुठे आणि कसं बघितलं. आज आपल्याला अन्न जमवण्यापासून तर पिकवण्यापर्यंत काय काय केलं जात होतं ते आपल्याला बघायचं आहे. याच्यामध्ये जर साधारणपणे इतिहासाचं जर आपण बघितलं तर मेन आपण त्याला पाषाण युग जे आहे, पाषाण युग म्हणतो, जुन्या काळातलं पाषाण युग, ओके, त्याला आपण तीन याच्यामध्ये डिवाइड करतो. किती याच्यामध्ये डिवाइड करतो? तीन याच्यामध्ये, बरोबर आहे. त्याला आपण पॅलिओलिथिक म्हणजेच पुराणाश्म युग म्हणतो. काय म्हणतो आपण? पुराणाश्म युग. त्यानंतर मेसोलिथिक म्हणजेच मध्याश्म युग, मध्याश्म युग, बरोबर आहे. आणि निओलिथिक युग एज म्हणजेच नवाश्म युग, बरोबर आहे. तर याचा साधारणपणे कालावधी काय आहे तो बघायला मिळतो आपल्याला. बघा, पुराणाश्म युग जे आहे ज्याला आपण त्यातला पॅलिओलिथिक ही जी संज्ञा आहे याचा जो काळ आहे तो म्हणजे काय, तर 20 लाख वर्षापूर्वीपासून तर 12,000 वर्षापूर्वीपर्यंत. कधीपासून कधीपर्यंत? 20 लाख वर्ष पुराणाश्ममध्ये बघतोय बरं का आपण, 20 लाख ते 12,000, बरोबर आहे. आता याचे पण तीन पार्ट पडतात त्या ठिकाणी. पॅलिओलिथिक मध्ये पण आपल्याला तीन पार्ट पडतात. त्याच्यामध्ये म्हणू शकतो आपण लोअर पॅलिओलिथिक, मिडल पॅलिओलिथिक आणि अप्पर पॅलिओलिथिक. ओके, 20 लाख वर्षापासून सुरू झालेलं आहे, म्हणजे 20 लाखाच्या आसपासचा जो काळ आहे तो कोणता आहे मित्रांनो? लोअर पॅलिओलिथिक किंवा त्याला खालचा पॅलिओलिथिक काळ असं पण म्हणतो आपण, बरोबर आहे. 20 लाख वर्ष ते 12,000 वर्षाचा जो मधला काळ आहे त्याला आपण मिडल पॅलिओलिथिक किंवा मध्य पॅलिओलिथिक असं पण म्हणतो किंवा मधला पॅलिओलिथिक काळ असं पण म्हणतो. आणि जो 12,000 वर्षाच्या आसपासचा काळ आहे त्याला आपण अप्पर पॅलिओलिथिक एज असं म्हणतो. म्हणजे साधारणपणे जर बघितलं, जर जमीन आपण खोदण्यासाठी सुरुवात केली तर सगळ्यात आधी कुठला थर तुम्हाला मिळणार आहे, 12,000 वर्षापूर्वीचा की 20,000 वर्षापूर्वीचा? सो 12,000 वर्षापूर्वीचा मिळणार आहे. जो 12,000 वर्षापूर्वीचा मिळतो त्याला आपण अप्पर म्हणतो, त्याच्या खाली जो मिळणार आहे त्याला आपण मिडल म्हणतो किंवा मध्य म्हणतो, आणि त्याच्या सगळ्यात खाली सगळ्यात शेवटचा जो थर मिळणार आहे त्याला आपण काय म्हणतो, लोअर किंवा खालचा पॅलिओलिथिक. क्लिअर आहे? कॉन्सेप्ट क्लिअर आहे? पुढे त्याच्यानंतर मेसोलिथिक हा जो काळ आहे हा 12,000 वर्षापासून 10,000 वर्षापूर्वीपर्यंतचा आहे. म्हणजे हा काळ काही खूप मोठा नाहीये, साधारण 12,000 वर्षापासून तर 10,000 वर्षापर्यंतचा हा काळ आहे असं आपण म्हणू शकतो. आता याला लिथिक आपण का म्हणतो, बरोबर आहे? पॅलिओलिथिक, मेसोलिथिक किंवा निओलिथिक. लिथिकचा अर्थ होतो मित्रांनो अश्म म्हणजेच दगड. या काळामध्ये सर्व हत्यारे तुम्हाला दगडाची बघायला मिळतील. कशाची बघायला मिळतील? दगडाची हत्यारे तुम्हाला बघायला मिळतील, बरोबर आहे. ज्यांना आता मेसोलिथिक काळामध्ये काय होतं तर ही जी हत्यारं होती याची साईज कमी झाली, छोटी झाली ही हत्यारं, बरोबर आहे, जी लहान आणि टोकदार होती असं आपल्याला म्हणता येईल. कुठल्या काळामध्ये? मेसोलिथिक काळामध्ये, बरोबर आहे. म्हणजेच कुठला काळ म्हटलं मी? मध्याश्म युगामध्ये, राईट. ज्यांना आपण काय म्हटलं होतं? मायक्रोलिथ्स म्हटलं होतं. काय म्हटलं होतं आपण? मायक्रोलिथ्स. आणि निओलिथिक काळामध्ये हा जो काळ आहे साधारण 10 वर्षापूर्वीचा आहे, 10,000 वर्षापूर्वीचा आहे, त्यामुळे याला नवीन पाषाण युग म्हणून ओळखलं जातं. इथपर्यंत क्लिअर आहे की इतिहासाचे तीन पाषाण युगाचे तीन काळ पडतात, निओलिथिक, मेसोलिथिक आणि नवाश्मयुग, करेक्ट आहे, किंवा त्याला आपण निओलिथिक म्हणतो. परत एकदा पॅलिओलिथिक, मेसोलिथिक आणि निओलिथिक हे तीन काळ पडले. पॅलिओलिथिक एज जे आहे ते 20 लाख वर्षापासून तर 12,000 वर्षापर्यंत. मध्ययुगीन जे आहे किंवा मध्य मेसोलिथिक जे आहे ते म्हणजे काय तर 12,000 वर्षापासून तर 10,000 वर्षापर्यंत. आणि निओलिथिक म्हणजे नवाश्मयुग जे आहे ते साधारण 10,000 वर्षापासून तर त्याचा 10,000 वर्षापूर्वीचा काळ त्याला पकडला जातो, राईट. याच्यामध्ये हत्यारांची साईज काय होत गेली? छोटी छोटी होत गेली. ही गोष्ट लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, हत्यारांची साईज ही छोटी छोटी होत गेली. यामध्ये जे सर्वात प्राचीन लोक होते, आता आपल्याला काय बघायचंय, या काळातली समाजव्यवस्था काय होती, कोण काय काम करायचं, काय काय त्यांना म्हटलं जायचं, या संकल्पना आपल्याला बघायच्या आहेत. त्याच्यामध्ये हे सर्वात प्राचीन लोक, त्यांना आपण शिकारी संकलक होते. त्यांना काय म्हणतो आपण? शिकारी संकलक. शिकारी संकलक म्हणजे काय, ही संज्ञा त्यांच्या अन्न गोळा करण्याच्या पद्धतीवरून तयार झालेली आहे. ते शिकार करायचे आणि अन्न पण गोळा करायचे, म्हणजे दोन प्रकारचे शिकारी अन्न असायचं. एक म्हणजे जे झाडावरून ते गोळा करून आणायचे ते, आणि जे शिकार करून आणायचे ते, असे दोन प्रकारचे अन्न होते, म्हणून त्यांना शिकारी संकलक असं म्हटलं गेलंय. त्याच्यामध्ये <clears throat> त्यांनी फळे गोळा केली, काजू इथे चुकून लिहिलं गेलंय, या ठिकाणी शेंगा हा शब्द आहे इथे, हा एक चेंज करून घ्या. हा काय आहे? शेंगा. शेंगा असतील, कंद असतील, अंडी असतील, हे जमा केली. शिकार करण्यासाठी त्यांना सतत स्थलांतर करावं लागलं. काय करावं लागलं मित्रांनो? स्थलांतर. आणि वनस्पती उत्पादन गोळा करण्यासाठी त्यांना झाडांच्या खाद्ययोग्यतेची आणि ऋतूंच्या बदलाची माहिती असणे आवश्यक होते. बघा, कारण ती गोष्ट खातायत, मग कुठली गोष्ट विषारी आहे, कुठली गोष्ट उपयुक्त आहे, कुठल्या गोष्टीचा फायदा होणार आहे, कुठल्या गोष्टीचं काय न्यूट्रिशन आहे, ह्याचा पण त्यांना अभ्यास करावा लागला असेल त्या काळात. म्हणजे विचार करा ते किती टॅलेंटेड होतं. त्यानंतर कामाची विभागणी कशी होती, पाषाण युगामध्ये? तर पुरुष आणि महिला दोघेही एकत्रितपणे पाषाण तयार करायचे, दगड तयार करायचे ते. त्याच्यानंतर शिकार करणे, अन्न गोळा करणे यासारख्या कार्यांमध्ये ते सहभागी होत असत. मोस्टली तिथे कुठले असं बायफर्केशन वगैरे नव्हतं. आपल्याकडे काय पुरावे त्याच्यासाठी? तर प्राचीन माणसाबद्दल आपल्याला वस्तूंच्या विश्लेषणातून अधिक माहिती मिळते. जसं आपण म्हणू शकतो पाषाण, हाड किंवा लाकूड यापासून बनवलेली जी हत्यारं आहे त्याचं जर कार्बन डेटिंग केलं तर आपल्याला एक्झॅक्ट कळतं की ही ती कुठल्या काळातील आहे आणि कोणी बनवली, कशी बनवली, राईट. त्यानंतर हत्यारांचा उपयोग कशासाठी केला जायचा मित्रांनो? बघा, या प्रत्येक पॉइंटवर प्रश्न तयार होतो. <clears throat> उदाहरणार्थ एक उदाहरण देतो तुम्हाला की पाषाण युगामध्ये हत्यारांचा उपयोग खालीलपैकी कोणत्या कारणांसाठी केला जात होता? काय? पाषाण युगामध्ये हत्यारांचा उपयोग खालीलपैकी कोणत्या कारणांसाठी केला जात होता? एक, मांस कापणे, बरोबर आहे. दोन, बरोबर आहे, हाडे कापणे, ओके. नंतर तीन, झाडांच्या साली कापणे. असे तीन ऑप्शन देतील आणि या ऑप्शनला ऑप्शन तुम्हाला बनवतील मित्रांनो. जसं पहिलं ऑप्शन दिलं तुम्हाला 1 and 2 only, तुम्ही इथे कन्फ्युज व्हाल. दुसरं ऑप्शन दिलं तुम्हाला 2 and 3 only, तिसरं ऑप्शन दिलं तुम्हाला 1, 2 and 3 only. जर तुम्ही हे वाचलेलं नसेल ना तर तुम्ही याच्यामध्ये मांस आणि हाड याच्यामध्ये 100% कन्फ्युज होणार आणि तुम्ही त्यातलं एक काहीतरी निवडून येणार. हे मी तुम्हाला सांगतो, जे upsc mpsc करतं. त्यामुळे इन डेप्थ व्यवस्थित एक एक शब्द समजून घेणं आणि तो वाचणं अतिशय आवश्यक आहे आणि तीच मदत आम्ही तुम्हाला करतो. प्रत्येक स्टेटमेंटवर प्रश्न तयार करायचा आहे तरच तुम्हाला ते समजणार आहे, राईट. सो कशासाठी करायचे? मांस व हाडे कापण्यासाठी, झाडांच्या साली व प्राण्यांच्या कातडी खरवडण्यासाठी, तसेच फळे आणि मुळे चिरण्यासाठी त्याचा उपयोग केला जात होता. ही गोष्ट लक्षात ठेवा. कुठल्या काळामध्ये म्हणतोय? पाषाण काळामध्ये. कुठल्या काळात? पाषाण काळामध्ये, बरोबर आहे. सो पाषाण हत्यार तयार करणे, पाषाण हत्यार तयार करण्यासाठी दोन वेगवेगळी तंत्र वापरली जायची. दगडावर दगड खोवून ते करायचे, लाकडापासून पण ते बनवत होते, <clears throat> right. राहण्यासाठी जागा निवडणे, प्राचीन माणसाने आपली निवासस्थाने पाण्याचे स्रोत जसे की नद्या आणि तलावाजवळ, तसेच त्यांच्या हत्यारांसाठी चांगल्या दर्जाचा पाषाण जिथे उपलब्ध असेल अशा ठिकाणी त्यांनी आपली राहण्याची जागा बनवलेली आपल्याला आढळून येते. इतिहासामध्ये त्याचे पुरावे मिळतात, बरोबर आहे. चित्रकला जर आपण बघितलं <clears throat> तर यामध्ये खडकांवरील चित्रे, खडकांच्या आश्रयस्थानी काढलेली चित्रे, जसं गुंफा चित्रे म्हणतो आपण. प्राचीन लोक गुफेमध्ये राहत होते आणि अशा गुफांच्या भिंतीवर त्यांनी अनेक ठिकाणी चित्रे काढलेले आहेत. भीमबेटका त्याचं महत्वाचं उदाहरण आहे. नंतर अशोक वगैरे अशा ज्या सगळ्या गुफा होत्या जुन्या काळातल्या, बरोबर आहे, ते एक त्याच्यातलं महत्वाचं उदाहरण आहे असं आपल्याला म्हणता येईल. नंतर आगीचा शोध, आंध्र प्रदेशातील कुर्नूल गुंफांमध्ये, हे लक्षात ठेवा, हा महत्वाचा क्वेश्चन आहे.
<coughs> आगीच्या शोधाचे पुरावे कुठे सापडले पहिल्यांदा? तर आंध्र प्रदेशामधल्या कुर्नल गुंफांमध्ये राखेचे पुरावे आणि चिन्हे सापडली आहेत, राईट. त्यानंतर ज्यावरून आगीचा वापर केल्याचे सूचित होते. आगीचा वापर कशासाठी केला जात असेल? प्रकाश स्रोत, मांस शिजवणे, बरोबर आहे, आणि प्राण्यांना घाबरवण्यासाठी त्यांनी तो आगीचा वापर केला असावा. पर्यावरणातील बदल, सुमारे आपण जसं बघितलं इतिहास जसा विकसित होत होता, मानव जसा विकसित होत होता, तसाच भूगोल जो होता तो पण विकसित होत गेला. कारण आपण बघितलं पृथ्वी कशी तयार होते, आपण ते भूगोलामध्ये बघणार पण आहोत. ते तयार होताना त्याच्यामध्ये काय काय वातावरणीय बदल झाले, तसा एक मोठा बदल हा 12,000 वर्षापूर्वी जगाच्या हवामानामध्ये बघायला मिळाला. तर तो बदल जो होता त्याने काय झालं, वातावरण जे होतं ते उबदार झालं, बरोबर आहे, आणि ज्यामुळे अनेक ठिकाणी गवताळ प्रदेशांचा विकास झाला, यामुळे लोक प्राणी पाळण्याचा विचार करू लागले. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुत्रा हा सगळ्यात पहिला पाळलेला प्राणी होता मानवाने. कोणता? कुत्रा. त्याच्यानंतर अनेक प्राणी त्यांनी पाळले, राईट. तसंच भीमबेटका इथे जर बघितलं, भीमबेटका कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो. येथील नैसर्गिक गुंफा व खडकांवरील आश्रयस्थाने प्राचीन लोकांच्या वास्तव्याचे पुरावे देतात. यामध्ये भीमबेटक्यामध्ये पहिल्यांदाच लाल, निळे अशा रंगांचा वापर केलेला होता आणि ते रंग नैसर्गिक पद्धतीने तयार केले होते, जे आज बी तुम्हाला गुफेमध्ये दिसतात, बरोबर आहे. म्हणजे त्या लोकांना त्या काळी चित्रकला ही अवगत होती, ही गोष्ट समजण्यासारखी आहे, राईट. त्यानंतर शेतीची सुरुवात आपण म्हणू शकतो. हवामान बदल झाला 12,000 वर्षापूर्वी मी सांगितलं, त्यामुळे लोकांनी झाडे व त्यांची वाढ लक्षात घेऊन शेती करणं सुरू केलं. विविध प्रकारच्या वनस्पती वेगवेगळ्या परिस्थितींमध्ये वाढतात, प्राणी देखील वेगवेगळ्या वातावरणामध्ये राहण्यास प्राधान्य देतात, हे त्यांना कळलं. प्राणी पाळण्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं कुत्रा हा पाळलेला पहिला प्राणी होता. शेळी, मेंढे, गुरे इत्यादी जी सगळी जनावरं होती ती पाळण्यात आली. <clears throat> त्यानंतर धान्याचा उपयोग केला गेला. धान्य हे जे होते ते बियाणे, अन्न व भेटवस्तू म्हणून वापरले जात होतं. ओके, ते साठवलं पण जात होतं, साठवण्याचे पण कोठार आपल्याला त्या ठिकाणी मिळालेत, राईट. त्यानंतर तुम्ही इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन मध्ये पण ते कोठार बघू शकतात. प्राण्यांनाही अन्नाच्या साठ्यासारखे उपयोगी मानले जाईल, कारण दुधाचा स्रोत म्हणून आणि तत्पर मांस म्हणून उपयोगी ठरू शकतात, म्हणून त्यांना पण प्राण्यांचा पण अन्न म्हणून साठा म्हणून त्याचा वापर केला जात होता. आता पुरावे व काय पुरावे कसे, काय पुरावे त्याच्यासाठी आपल्याकडे, तर शेतकरी व पशुपालकांच्या अस्तित्वाचे पुरावे मिळालेले आहेत की त्या काळात जे शेतकरी होते, जे पशुपालक होते, त्यांचे जे पुरावे आहेत ते आपल्याला इतिहासामध्ये मिळाले आहेत. वनस्पतींचे अवशेष आणि प्राण्यांच्या हाडाचे पुरावे मिळाले, त्याचे अध्ययन केले गेले आहेत. पुरातत्वज्ञांनी विविध ठिकाणी घरांची किंवा झोपड्यांची छायाचित्रे सापडलेली आहेत, बरोबर. खड्ड्याचं घर तयार करण्यासाठी जमिनीत खड्डे खणले जात होते, हे पण त्या ठिकाणी सापडलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे इतिहास आपला अतिशय रंजक आहे आणि चांगला विषय, म्हणून आपण म्हणतो की <clears throat> हे झालं म्हणजे पॅलिओलिथिक आणि मेसोलिथिक म्हणजे पुराणाश्म आणि मध्याश्म युगांत काळातील. आता नवाश्म युगामध्ये, बरोबर आहे, साधारण 10,000 वर्षापूर्वीच्या काळाला नवाश्म युग म्हटलं, हे मी तुम्हाला सांगितलं, किंवा निओलिथिक युग म्हटलंय. या युगातील खल आणि बत्ता, आपल्याकडे माहिती आहे खलबत्ता वापरतो आपण, म्हणजे आज पण आपल्याकडे आहे बघा तो. आता तो लोखंडाच्या फॉर्ममध्ये आला, अगोदर तो दगडाच्या फॉर्ममध्ये होता. पाटा वरवंटा हा एक प्रकार आहे. हे जे होते ना, ही दगडाची हत्यारं होती त्या काळामधली, जी आज पण आपल्याला काय बघतात वापरायला मिळते. <clears throat> यामध्ये आपण जर बघितलं तर लोकांनी त्या काळात कापूस लागवड सुरू केली होती आणि त्यामुळे कपड्यांचे विणकाम सुरू झाले होते. म्हणून आपण म्हणू शकतो शेतकरी, पशुपालक हे जे होते वेगवेगळ्या गटांमध्ये राहत होते आणि त्यांना आपण आदिवासी म्हणून ओळखले जात होते. मग आदिवासी कोण होते त्या काळामध्ये, तर जे शेतकरी आणि पशुपालक यांना काय म्हटलं जायचं मित्रांनो, आदिवासी म्हटलं जायचं. काय म्हटलं जायचं? आदिवासी. हे लक्षात ठेवा, ही कॉन्सेप्ट ही महत्वाची आहे. त्यानंतर इतिहासामध्ये मेहरगड नावाचं एक गाव आहे जे आज पाकिस्तानमध्ये आपल्याला बघायला मिळतं, बरोबर, जे पहिले भारताचा भाग होतो. ओके, हे एक काय होतं, एक उपजाऊ मैदानात स्थित होते जे बोलन पास जवळ. ही पण कॉन्सेप्ट लक्षात ठेवा, इथे प्रश्न तयार होईल. मेहरगड कुठे आहे मित्रांनो? बोलन पास जवळ आहे. इथे जर आपण बघितलं तर लोकांनी बार्ली आणि गहू लागवड करायला हे शिकले आणि एक अत्यंत प्राचीन गावांपैकी एक आहे असं आपण म्हणू शकतो. याचं जेव्हा खोदकाम केलं गेलं तर या गावामध्ये असे अनेक स्तर सापडलेले आहेत, वेगवेगळे स्तर जमिनीखाली जे काढले गेले होते वातावरणीय बदलामुळे, पाण्यामुळे, ज्याच्यामुळे पण असतील त्याच्यामुळे, तर ते वेगळे वेगळे स्तर त्या ठिकाणी आपल्याला सापडलेत आणि ज्याचं डेटिंग केली असता ते कालाक्रमाने दिसतात आपल्याला, म्हणजे 10,000 वर्षापूर्वी, 5,000 वर्षापूर्वी, 2,000 वर्ष असा काळ त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. तिथे मेहरगडमध्ये घरांच्या अवशेषांना पण शोधण्यात आलेलं आहे मित्रांनो, बरोबर आहे. त्या घरांमध्ये 4 किंवा त्याहून अधिक विभाग होते, म्हणजे आजचा 1 BHK पकडा तुम्ही, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मेहरगडमध्ये जे विविध दफन जे होते, दफनभूमी, त्याचे पण पुरावे आपल्याला बघायला मिळतात. ओके, मेहरगड कुठे मित्रांनो? तर हे बघा, हे इथे मेहरगड आहे, हा भारत आहे, ओके, आणि हा इथला पाकिस्तानचा एरिया आहे. हा भारत आहे, हा मेहरगड आहे. याच्या आजूबाजूलाच आपल्याला सिंधू संस्कृतीचे बरेचसे पुरावे आपल्याला बघायला मिळतात. पण आपल्याला या नकाशामध्ये महत्वाचं काय आहे, तर भारतात असलेल्या पॅलिओलिथिक साइट्स कोणत्या आहेत, कुठल्या पॅलिओलिथिक साइट्स, याच्यावर पण प्रश्न तयार होतात. मेसोलिथिक साइट्स कोणत्या, याच्यावर पण प्रश्न तयार होतात. निओलिथिक साइट्स कोणत्या आहेत, याच्यावर पण प्रश्न तयार होतात. त्यामुळे हा मॅप दिलाय, याच्यामध्ये जे त्रिकोणामध्ये आहेत बघा, हंसगी, नंतर कुर्नूल, राईट, भीमबेटका, या 3 साइट ज्या आहेत त्या आपल्याकडे भारतामध्ये कोणत्या आहेत मित्रांनो, त्या आपल्याकडच्या पेलिओलिथिक साइट आहे, म्हणजे अश्मयुगीन, पुराण अश्मयुगीन ज्या आहेत त्या साइट्स आहेत आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर निओलिथिक साइट्स ब्ल्यू चौकोनामध्ये सांगितले आहेत, निओलिथिक साइट जास्त आहे, बुर्जा होम ही एक आहे.
चिरान नावाची निओलिथिक साईट आहे, कोल्डी हवा नावाची आहे, नंतर पुन्हा महागरा नावाची साईट आहे, दावजली नावाची साईट आपल्याकडे आहे. कोणती साईट आहे ही? निओलिथिक साईट आहे, ज्या निळ्या चौकोनामध्ये दाखवलेल्या आहेत, राईट. त्याच्यानंतर खाली जर बघितलं आपण तर पय्यनपल्ली, नंतर हल्लूर. ओके, ह्या सगळ्या काय आहेत मित्रांनो? भारतामध्ये असलेल्या, भारतात म्हणतोय मी, पाकिस्तानात नाही, भारतात असलेल्या निओलिथिक साईट्स आहेत. म्हणजे तुम्हाला जर प्रश्न विचारला की खालीलपैकी कुठल्या साईट जे स्थळं आहेत, बरोबर आहे, ते नवाश्मयुगीन काळातील आहेत. तुम्हाला चार ऑप्शन दिले जातील, तीन याच्यातले असतील आणि एक तुम्हाला पॅलिओलिथिक किंवा मेगालिथिक मधलं दिलं असेल. ओके, सो मेगालिथिक साईट्स कोणत्या आहेत इथे? एक आदिचल्लनूर, ब्रह्मगिरी, या दोन साईट ज्या आहेत त्या भारतातल्या मेगालिथिक साईट्स आहेत. मॉडर्न साईट्स आपल्याला माहिती, मुंबई, कोलकाता वगैरे आपण म्हणू शकतो. अर्ली विलेज, सुरुवातीच्या काळातलं विलेज इनामगाव महाराष्ट्राजवळच, महाराष्ट्रातच मिळालंय. हे जुन्या सगळ्यात पहिलं विलेज जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं इतिहासाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, जे महाराष्ट्रामध्ये आहे इनामगाव. करेक्ट आहे. सो हा पॉईंट लक्षात आला. याच्यामध्ये दिसत आहेत तुम्हाला हे हत्यारं आहेत, ज्या पद्धतीने ही तयार केली जात आहेत ती पद्धत आहे. ओके, हे चार भाग विभाग मिळालेत आपल्याला. कशामध्ये? कशामध्ये? जे मेहरगडमध्ये जे घरं मिळालेत त्याच्यामध्ये असे चार विभाग होते. ह्या भीमबेटका मधल्या काय आहेत मित्रांनो? पेंटिंग्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जर दिसत असेल तर यामध्ये कुठल्या तरी प्राण्याचे चित्र आपल्याला दिसतंय, त्याच्यामध्ये लाल, निळा असे रंग, पिवळा असे रंग पण आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत, बरोबर आहे. त्या एक्सप्लेन करायला लागतील आपल्याला पुढे, ठीक आहे. सो हे काही चित्र आहेत त्या काळात, म्हणजे येत आहे गहू बारलीचं आपण चित्र आहे, ही पेंटिंग्स, हे त्या काळातली हत्यारं, बरोबर आहे, हे चित्र. ओके, नंतर हे <clears throat> जे उगवले गेले ते, आणि हे त्या तिथल्या दगड, हे जे पाषाण आहे ते दगड दाखवले, हे जे आहेत ना हे स्तर आहेत बघा इथे वेगवेगळे, इथला पाषाणाचा कलर, इथला कलर आणि इथला कलर, बरोबर आहे. सो या ठिकाणी हे तुम्हाला त्या महत्वाच्या काही चित्र आहेत ते तुम्हाला मी दाखवलेत, बरोबर आहे. आता आपल्या नेहमीप्रमाणे काही महत्वाचे जे शब्द आहेत त्याचा इंग्लिश मराठी अर्थ आपल्याला माहिती असला पाहिजे. तर पहिला काय, शिकारी संकलक, त्याला आपण हंटर गॅदरर म्हणतो. प्राचीन लोक जे प्राणी मारून व अन्न गोळा करून आपले पोट भरत असत. साईट स्थळ, पॅलिओलिथिक म्हणजे काय, इतिहासातील सर्वात प्राचीन काळ. मेसोलिथिक म्हणजे मधले पाषाणयुग, त्याला आपण किंवा मध्याश्मयुग म्हणतो. मायक्रोलिथ्स म्हणजे लहान व सूक्ष्म पाषाणाची हत्यारे, म्हणजे लहान लहान दगडांची हत्यारं. पाळीव डोमेस्टिकेशन, पाळीव प्राणी आपण म्हणतो डोमेस्टिकेट करणे. शेतकरी फार्मर्स हे सांगायची गरज नाही. पशुपालक म्हणजे हर्डर्स. निओलिथिक म्हणजे काय, तर नवाश्मयुग, जे नवीन रिसेंट मधलं आहे त्याला आपण म्हणू शकतो इतिहासातलं. नंतर मडक्याला आपण पॉट्स म्हणतो. गाव विलेज, घर हाऊस, दफनविधीला बरियल्स. हे शब्द लक्षात ठेवा, हे तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट शब्द आहे, याच्या थ्रू तुम्ही गेला पाहिजे. याच्यातला महत्वाच्या तारखा कुठल्या आहेत तर पुन्हा एकदा रिवाइज करू आपण. 20 लाख वर्षापूर्वी कुठला काळ होता? पॅलिओलिथिक युग होतं. 12,000 ते 10,000 वर्षापूर्वी कुठलं होतं? मेसोलिथिक युग होतं. 12,000 वर्षापूर्वी पाळीव प्राण्यांची सुरुवात झाली. 10,000 वर्षांपूर्वी निओलिथिक युगाची सुरुवात झाली. 8,000 वर्षांपूर्वी मेहरगड इथे स्थायिकतेची म्हणजे सेटलमेंटची सुरुवात आपल्याला बघायला मिळते. महत्त्वाच्या तारखा आहेत, महत्त्वाच्या कॉन्सेप्ट आहेत, लक्षात ठेवा. सो मित्रांनो, या ठिकाणी आपण <clears throat> point complete केलेला आहे, दुसरं चॅप्टर कंप्लीट केलेलं आहे. पुढच्या सेशनमध्ये आपण तिसऱ्या चॅप्टरला सुरुवात करणार आहोत Class 6 NCERTच्या. हे लेक्चर्स तुम्हाला कसे वाटतायत, यातून तुम्हाला काय आउटपुट मिळतंय आणि तुम्हाला काय एक्सपेक्टेशन्स आहेत, हे तुम्ही जर कमेंट करून सांगितलं तर याच्यापेक्षा आनंद दुसरा कुठला नसेल. तुमच्या सहकार्याची अपेक्षा ठेवून भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.